Good morning.
Good Morning.
आता दीदी स्कूलमध्ये
आता दीदी कशी जात होते.
जात आहे. आता मी स्कूलमध्ये जात आहे. आता आपण भेटू नंतर. आता मला काकाजी सोडून देईल बस स्टॉपपर्यंत, कारण आज त्यांची सुट्टी आहे. तर बघू आज कॉलेजमध्ये काय काय होतं होतं, कारण आजपासून लेक्चर्स वगैरे सुरू करणार आहे. मी तयारीन बसली आहे, तर काकाजी येते. आज स्कूलमध्येच नाही गेली, कारण हिच्या हाताचे खूप जास्त झाले आहे बघा. आले आहे, दाखव आपण. हिच्या तोंडात पण आले आहे. तर आज ही नाही गेली स्कूलमध्ये. बाय, आपण नंतर भेटू. बाय कर, बाय कर.
बाय.
किशी दे.
ते कोणत्यात नुसतं लावत का?
तसं तर आज मला कॉलेजमध्ये नाही जायचं होतं, मग मला वाटलं की आज चालत जाऊ, लेक्चर वगैरे घेईल तर. आणि नंतर मग मी ठरवलं की आज कॉलेजमध्ये जाऊ. मग आज काकाजीला सुट्टी होती, काकाजी मला बस स्टॉपपर्यंत सोडलं. मग मी ॲटोने आली. इथे आल्यानंतर एक दोन लेक्चर झाले. त्यानंतर आम्हाला 5 मिनटाचा ब्रेक दिला आणि मग
नाही, आम्ही
नंतर वाढणार वाटते हजार हजार रुपये. ओय, तू गावावरून वापस येणार आहे का 2 घंट्यानंतर लेक्चरसाठी? मग नंतर मॅम, मॅथच्या मॅम आल्या आणि त्या म्हणाले की मी मॅथचा लेक्चर आता नाही घेत, नंतर घेईल, तर मग तुम्ही लंच करून घ्या. आणि यांचं हेच डिस्कशन सुरू होतं की घरी जायचं की वापस यायचं म्हणून. तर हे घरी चित्राचाच बड्डे आहे, मी फोटो बिटो टाकला असता तिच्यासोबत काढून.
मला माहित आहे. मी विश पण नाही केलं.
तर यांना वाटलं होतं की आम्ही फोटो काढतो म्हणून हे म्हणाले की आम्हाला पण फोटोमध्ये घ्या. तर मग यांच्यासोबत फोटो. हिला पहिले प्रॉब्लेम होती, आता प्रॉब्लेम नाही आहे. मला ही तू 12th नंतर आहे बाई हाईट. मी माझ्या क्लासमध्ये ना सगळ्यात बुटकी बुटकीच होती.
मी पण.
इथे ना सगळ्या जागी असं डेंजर डेंजरचे बोर्ड लागून ठेवले, मला जायची इच्छा नाही. तर आम्ही 12:30ला लंच केला होता आणि आता तितका वेळ काय करायचं म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही लायब्ररीत जाणार. म्हणून आम्ही ते मजा करत करत लायब्ररीमध्ये जात होतो. तसं तर आम्हाला सांगितलं होतं की 2 वाजता लेक्चर आहे, म्हणून 12:30 ते 2 वाजेपर्यंत आम्ही फ्री होतो, म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. तीनचा ग्रुप चालत आहे इथे. हे ओपन पाहिजे नव्हता.
कोणीच नाही. आता खरं तर ना आम्हाला इथे आमच्या ब्रँचचे बुकच नाही भेटत होते. मग आम्ही तिथे सरला विचारलं तर त्यांनी सांगितलं की मागल्या साईडला आहे तुमच्या ब्रँचचे बुक. तर आम्ही तिथे बघितले आणि आम्हाला एक बुक भेटली बेसिक नॉलेजची. ती बघून आमचं एकदम डोकं खराब झालं, कारण एवढी भयानक बुक होती ती. त्यानंतर आम्हाला वाटलं की दुसरीकडे बघा, तर मी ते कबर्ड उघडला तर तो पूर्णच रिकामा होता. तर जास्त तर आमच्या ब्रँचचे बुक्स नव्हते.
इथे फोटो काढणं सुरू आहे आमचे.
मग इथे यांचा फोटोशूट सुरू होता, कारण मग आम्ही खाली आलो, कारण आम्हाला बुकचं काहीच नॉलेज नव्हतं.
जर सर वगैरे आले ना वरतून.
मग इथे यांनी फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही क्लासमध्ये जाऊन बसलो, कारण लेक्चर होता.
ते दर मला हिंदीमध्ये दर आणि मराठीत का?
झाला का? ओय, कुठे आहे, कुठे आहे? हा ड्रिंक. इथे एकही लेक्चर नाही होत यार. चला घरी, चला घरी, मला खरंच खूप झालं. ओय वंशिका, चल घरी. आम्हाला 2 वाजता बोलावलं होतं आणि आता टाईम झाला होता 2:30. तर आम्हाला इतका राग येत होता, कारण आम्हाला अर्धा तास तिथे बसून ठेवलं आणि नंतर आम्ही ठरवलं की आता खाली जायचं, म्हणजे लॅबमध्ये वगैरे जायचं आणि मॅमना विचारायचं की लेक्चर आहे की नाही. तर आणि मॅमनी तेव्हा म्हटलं की तुम्ही ना डायरेक्ट 3 वाजता हॉलमध्ये जा, तिथे एक प्रोग्राम होणार आहे जे तुमच्या ब्रँचसाठी होणार आहे. तर फर्स्ट इयर, सेकंड इयर और थर्ड इयर तिन्ही पण इयर्सचे स्टुडंट तिथे प्रेझेंट होते. त्यानंतर आम्ही 3 वाजता तिथे गेलो आणि ते प्रोग्रामला टाईम इतका झाला की 3:30 वाजले. त्यानंतर 3:30 वाजता तो प्रोग्राम स्टार्ट झाला आणि 4:30 4:45 वाजता तो प्रोग्राम एंड झाला. आम्हाला ॲटो वगैरे पकडायला खूप उशीर होतो, त्यामुळे आम्हाला ना खूप आळस येत होता. त्यानंतर फायनली आम्हाला 4:45 वाजता सुट्टी झाली. आम्ही एक जो ॲटो भेटला त्या ॲटोत बसलो. थोडेसे आर्ग्युमेंट्स केली त्या ॲटोवाल्याशी पैशासाठी. त्यानंतर आम्ही बसलो आणि घराकडे आलो. घरी आल्यानंतर पण थोडंफार पायदळ जावं लागतो आणि आज तर ट्रेन पण येणार होती. म्हणजे या टाईमला ना नेहमी ट्रेन येतो, त्यामुळे इथे गेट वगैरे पडलं होतं आणि आम्हाला इथे थांबावं लागलं.
हे दिदी आली. तो मंकी.
कोण रडून राहिली? ते मंकी आले ना. काकाजी जाणार आहे दोघं पण ट्युशन बघण्यासाठी, म्हणजे ट्युशनचे ॲडव्हान्स वगैरे देण्यासाठी आणि बुक्स वगैरे लागतात ते पण घ्यायसाठी. डुगूचं एक औषध पण संपलं आहे, ते पण आणून घेऊ. तर मावशी आणि DUGGU घरी राहणार आहे, आम्ही दोघं जाणार आहे. तर बघू तिथे गेल्यावरती काय होतं, भेटतो की नाही. तर कारण मला सकाळचीच बॅच पाहिजे, 6 वाजेपर्यंत कॉलेज असतो, तर प्रॉब्लेम होतो ना इकडे आला दूर, थोडं दूर आहे. तर सकाळच्याच बॅच घेईल मी तिन्ही पण. तर फॉर्म वगैरे तुम्ही भरला आहे, तिथे पण एक फॉर्म भरील, तर बघू तिथे.
त्यानंतर आम्ही गेलो ट्युशनच्या ऑफिसमध्ये, जिथे पैसे पेड करायचे होते ॲडव्हान्स. आणि तिथे काकाजींनी थोडीशी इन्फॉर्मेशन वगैरे काढली. तिथे ट्युशन्स थर्ड फ्लोअरवर घेतात, ऑफिस सेकंड फ्लोअरवर होतं. तर आम्ही तिथे गेल्यानंतर तिथे इन्फॉर्मेशन काढली आणि त्यानंतर आम्ही आलो डीमार्टमध्ये. तिथनं आम्हाला बुक्स वगैरे घ्यायचे होते. तर तिथनं बुक्स वगैरे घेतल्यानंतर डुगूसाठी काहीच नाही घेतलं होतं, म्हणून काकाजींनी डुगूसाठी इथे पॉपकॉर्न घेतले होते, चीज पॉपकॉर्न. इथे गर्दी पण खूप होती, तुम्ही बघू शकता. पॉपकॉर्न घेतल्यानंतर आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये, कारण ते डुगूचं एक औषध राहिलं होतं आणि इथे खूप जास्त गर्दी होती, आम्हाला काहीच दिसत नव्हतं, चप्पल वगैरे. त्यानंतर काकाजीला इथे थोडंसं काम होतं, तर ते काम करायला पण गेले आणि त्यांचं काम झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर इथे डुगूचं जेवण सुरू होतं, तुम्ही बघू शकता. आता अभ्यास की काही नाही का?
अभ्यास म्हणजे कसं कराल, होतच नाही हाताने काही.
लिहिता नाही येत?
हा.
लिहिता नाही?
हा हा. नाही, ते नाही खाऊ.
हे छी आहे औषध आहे, हे औषध.
औषध औषध.
औषध आहे त्याला.
हे पाय, हे बुक आणलं मग.
10 रुपयाचा आण म्हटलं.
तुला काय शाळेत ते शाळेत आलं ते
35चं होतच नाही 10 रुपयाचं.
आ.
होतच नाही 10 रुपयाचं.
घेतलं 40 रुपयाचं बुक घेऊन.
अहो, 10 रुपयाचा आण म्हटलं होतं.
ओ, होतच नाही.
10 रुपयाचं घरीच आहे बुक पडलं.
मग बाहेर कुठं आहे?
ते आपल्या ESIC मागं घेतो आपण 5 रुपयाचे.
मग ते कामी नाही पडत की SIC द्यायला लागते ना. नाही ना, मला हिशोब लिहायला पाहिजे ना.
काय रे हिशोब काढतो
चालते नाही वर्षभर,
एवढं मोठं.
डुग्या पाचवीत जातपर्यंत.
अरे बापा. जेवण नाही पण मोदक एवढे आवडते डुग्गूला, अरे बापरे.
काय पायाला लागलं तिच्या पाय.
लागलो बॉटलचं पाणी सांडलं.
तुळशी.
पाहूशा नाही वाटत, पाहूशा नाही वाटत.
झालं.
तिला कसं वाटत असेल?
बोटाले ते असं लागते लागते ते. काही नाही होत, काही नाही होत बाबू.
नाही पाणी नाही आता.
पाणी नाही पिऊ.
असं असं चुक, असं चुक, चुक असं. हा, असं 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 चुक, असं असं. हा, असं असं.
जास्त होतं ना.
कॅन्डी काढ बाळू.
हा बस, दे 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 आईले आईले दे. हा दे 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 आईले.
अरे बाळू, नाच नाही करू ना माय
हे हा, हे असं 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 कर ना, असं असं. हा असं. तुला बुबू बुबू झाला ना हे.
शाळेत
हा हा. चोको चोको चोको.
थांबा. द्या. हे पाय दीदी किती छान फोटो काढत आहे, पाय बरं. पोच दे पहिले.
सेल्फी पोच दे पोच.
पोच दे असं.
हा हे बाय हे बाय. हा.
पाय ना कशी दिसते.
हो.
लाव लाव. हाताला लाव.
दे पायाला लावू दे. दे.
उद्या उद्या चांगलंच लागतं मग बाबा, उद्या चांगलंच लागतं. हा औषध ना.
आता
आता
आपा
आपण
शन
उद्या
उद्या
भेटू.
भेटू.
Good night.
Good
night.
Night.
Kishi bye.
Bye.
हिला ना आता खूप ताप आला आहे, अंग खूप, हिचं अंग पण खूप गरम आहे आता. हिने औषध वगैरे लावलं आहे. आता आमचं जेवण पण झालं आहे. हिने जेवणच नाही केलं, आज सकाळी पण जेवण नाही केलं, आता पण जेवण नाही केलं. आता बघू, हे उद्या पण स्कूलमध्ये नाही जाईल.
पैसे पैसे.
तर उद्या मी पण कॉलेजमध्ये नाही जाईल, तर बघू उद्याचा आमचा दिवस कसा जाते.
आता पैसे.
तर
आता सगळं.
आता गुड नाईट.
आता मी
गुड नाईट.
गुड
आता भेटू आपण उद्या. बाय.
बाय. किशी.
हा की चला चला झोपायला, चला चला चला, बाय.
बाय किशी.
चला झोपायला चला.